नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी दीपक वैष्णव घरडा केमिकलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत करतो. आज आपण अशा कपाशीच्या झाडाजवळ उभे आहे की जे कपाशीचं झाड दहा दिवसापूर्वी पूर्ण एकदम कोकडून गेलं होतं, त्याचे पान पूर्ण असे झालेले होते. तुम्ही इथं खाली पानं बघू शकता झाडाचे, पूर्णपणे झाड हे मावा असो, फुलकिडे असो, थ्रिप्स असो, याच्यामुळे पूर्ण रोगग्रस्त झालं होतं. पूर्ण झाड एकदम आकसून गेलं होतं, ते वाढ वाढत पण नव्हतं आणि त्याचा जो कोकडा आहे तो नीट पण होत नव्हता. शेतकऱ्यांनी दोन तीन स्प्रे झाले, त्याच्यामध्ये ते झाड कव्हर झालं नाही. त्याच्यानंतर आपण एक शेतकऱ्याला डेमॉन्स्ट्रेशन दिलं होतं घरडा केमिकलचं, की जे आहे की बकील आणि हे जे चमकीला नावाचा प्रोडक्ट आहे, या दोन प्रोडक्टचे आपण डेमॉन्स्ट्रेशन या प्लॉटवरती कॉटनचे दिले होते. तर आता दहा दिवसानंतर आपण त्या प्लॉटवरती आलेलो आहे, तर आपल्याला काय ऑब्झर्वेशन आले ते बघण्यासाठी आपण इथं आलेलो आहे. तर तुम्ही इथं बघू शकता त्यावेळेचे पानं बघा किती खराब आणि किती पूर्ण डोने होते आणि याच्यावरती हेवी प्रमाणात थ्रिप्सचा अटॅक होता, जे फुलकिडे होते किंवा तुडतुडे होते आणि मावा होता, त्याचा हेवी प्रमाणात अटॅक होता, त्याच्यामुळे झाड खराब होत होतं. त्याच्यानंतर आता दहा दिवसानंतर तो प्लॉट एकदम रिकव्हरी झाला आणि आपण हे वरती बघू शकता किती मऊ लुसलुशीत आणि चांगले पानं वरती आलेले आहेत. प्रॉपर आकार जो आपला कपाशीच्या पानांचा असतो तो प्रॉपर आकार सुद्धा आला, क्वालिटी आली, ग्रीनरी आली आणि जो पिवळेपणा किंवा जे पानं खराब होते ते खराब पानं न येता अतिशय चांगल्या प्रकारचे पानं आणि शेंडा या झाडांनी काढलेला आहे व पूर्ण झाड व्यवस्थितपणे डेव्हलप व्हायला सुरुवात झालेली आहे. आज डेमो टाकून आपल्याला दहा दिवस झाले. बऱ्यापैकी ज्या तासापर्यंत आपण डेमो टाकला होता ते संपूर्ण तास अतिशय क्लिअर झालेले आहे. कोणत्याही प्रकारचा मावा, फुलकिडे, तुडतुडे या प्लॉटवरती राहिलेले नाही. तर त्याला आपण बघू. तर आपण या साईडने डेमो टाकला होता, तर या धुऱ्यापासून तर आपण इकडे एक खून करून ठेवलेली आहे. तिकडे आपण प्लॉट बघू शकतो, संपूर्ण प्लॉट एकदा दाखवा यांना. हा कॉटनचा प्लॉट आहे, तर आपण इथपर्यंत डेमो टाकलेला होता. तिकडे आपण एक खून करून ठेवलेली आहे. या इकडे त्यांना. तर ही आपण काडी खुपसून ठेवलेली आहे बघा. तर ह्या जे तास आहे या तासापर्यंत आपण पूर्ण जो बकील आणि चमकीला जे येतं घरडा केमिकलचं याचा आपण या ठिकाणी डेमो टाकून ठेवलेला आहे. तर आपण आता ह्या अँगलने जर काही इकडे बघितलं तर हा प्लॉट आपण हे तास बघू शकता, त्याच्यामध्ये किती ग्रीनरी, काळोखी आणि कुठल्याही प्रकारचा अटॅक तुम्हाला कोणत्याही झाडावरती दिसणार नाही. ते त्यांना दोन चार झाडं दाखवायचं हे पूर्ण प्लॉट कुठल्याही प्रकारचा अटॅक तुम्हाला दिसणार नाही. हे दाखवा ना असं पूर्ण, हे बघा या साईडला तुम्हाला प्लॉट आहे असं त्यांना दाखवा, किती चांगल्या प्रकारे डेव्हलप झाला, किती चांगल्या प्रकारे वाढ झाली व किती चांगल्या प्रकारची ग्रीनरी या प्लॉटला आलेली आहे. आणि तेच आपण आता हे शेवटचं तास आहे, त्याच्यानंतर आपण इकडे बघू शकता प्लॉटची क्वालिटी बघू शकता, प्लॉटची किती मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे किंवा प्लॉट कसा आहे ते तुम्हाला इथं दिसून येतोय पूर्ण.
आजही प्लॉटवर किती मोठ्या प्रमाणात मावा, फुलकिडे, थ्रिप्स, तुडतुडे या प्लॉटवरती तुम्हाला दिसत आहे. हालाकी शेतकऱ्यांनी दुसरी जी फवारणी आहे ती या प्लॉटवरती केलेली आहे. तुम्ही प्रत्येक झाड बघू शकता, प्रत्येक झाडावर काही ना काही रोगराई या ठिकाणी दिसतीये. शेतकऱ्यांनी त्यांच्या मर्जीनुसार दुसरी फवारणी घेतली होती. तर तुम्ही इथं बघू शकता, कोणतं जरी झाड दिसलं तर प्रत्येक झाडावर तुम्हाला काही ना काही अटॅक हा दिसतोच. तुम्ही कोणतंही झाड घ्या हे एरियात, हे बघा, असं एकही झाड नाही की त्यावरती अटॅक नाहीये. हालाकी शेतकऱ्यांनी दुसरी फवारणी इथं टाकली होती, त्यांना प्रॉपर असे रिझल्ट भेटले नाही. पण आपण ज्या ठिकाणी फवारणी टाकली तिथं झाडाची ग्रोथ सुद्धा झाली, चांगल्या प्रकारे वाढ झाली, डेरेबाज झाड झालं, झाडाला क्वालिटी सुद्धा आली आणि कोणत्याही प्रकारचा जो सकिंग पेस्टचा अटॅक आहे, काळा मावा असो, पिवळा मावा असो, थ्रिप्स असो, फुलकिडे असे, एकही फुलकिडा किंवा थ्रिप्स प्लॉटवरती सध्या उपलब्ध नाहीये. आणि जिथं त्यांनी दुसरी फवारणी केली तिथं सर्व प्रकारचे किडे आजही इथं बघायला भेटतात. तर इतके चांगल्या प्रकारचे रिझल्ट बकील प्लस चमकिलाचे आपल्याला या ठिकाणी आलेले आहेत. तर बकीलचा डोस घेतला होता आपण प्रतिपंपाला पंचवीस ते तीस एम एल आणि चमकिलाचा डोस घेतला होता पंचवीस ते तीस एम एल. म्हणजे एका लिटर पाण्याला आपण दीड एम एलचा डोस बकीलचा आणि दीड एम एलचा डोस चमकिलाचा प्लॉटवरती घेतलेला आहे. बकीलमध्ये सांगायचं गेलं तर बकीलमध्ये पंधरा पर्सेंटमध्ये फेप्रॉनिल आहे आणि पाच पर्सेंटमध्ये इमिडा असं दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. अतिशय सुंदर प्रकारचे रिझल्ट येतात.